हॅलो, मी अनिता, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं अनुज कॉर्नरमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आज एक मस्त पौष्टिक अशी recipy शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर चला सुरू करूया आजच्या vlog ला.
तर आत्ता इथे वाजले संध्याकाळचे चार आणि कसं संध्याकाळच्या टायमाला गोलू आणि त्रिशाला खायला काहीतरी पाहिजे असतं, कारण गोलू पाच वाजता शाळेतून येतो आणि त्रिशा येते सकाळी, पण कसं ती ती पण सहा वाजता क्लासवरून येत असते. तर त्या दोघांनासुद्धा काहीतरी खायला पाहिजे असतं संध्याकाळच्या वेळेला. आणि कसं रोज रोज आपण मॅगी पास्ता देणं पण तेवढंच चांगलं नाही आहे. तर आज म्हटलं काहीतरी पौष्टिक बनवूया. तर आता इथे ना मी पोहे घेतलेत एक वाटी भिजून, त्यामध्ये दोन उकडलेले बटाटे टाकलेत आणि त्याच्यामध्ये बॉईल केलेले मटार घेतलेले एक वाटी आणि त्याच्यानंतर मग एक वाटी सिमला मिरची घेतली आहे, त्याच्यामध्ये ती कच्चीच घेतली आणि त्याच्यामध्ये कांदा घातला आहे, आलं लसूण मिरचीची पेस्ट घातली आहे आणि मसाल्यांमध्ये म्हणाल तर फक्त गरम मसाला आणि मिरीपूड घातली आहे थोडीशी आणि चवीनुसार मीठ. आणि बाइंडिंगसाठी घेतलं आहे कॉर्नफ्लोअर, एक एक ते दोन चमचे प कॉर्नफ्लोअर टाकलं आहे मी. इथे तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. आता हे सगळं आहे ना मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते आणि मस्त असं दुसरं काही टाकायची गरज लागत नाही, ब्रेड वगैरे काही टाकायची गरज लागत नाही याच्यामध्ये. तर इथे ना मी कटलेटचा शेप देते, तुम्हाला जो शेप आवडेल तसा द्या. मी आता इथे गोलच केले कटलेटचे शेप दिलेत, पटापट केले, कारण आता गोलू आणि त्रिशासुद्धा येणार होते, म्हटलं पटापट करूया. तर आता मी केले आणि ते तेलाचा हात लावायची सुद्धा गरज लागली नाही मला, मी तसंच केले. आता इथे मी कॉर्नफ्लोअर घेतले आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि लाल तिखट टाकले आणि पाणी घालून स्लरी केले. आणि हे ना हे मी माझ्याकडे दिवाळीचा मक्याचा चिवडा राहिला होता, तो कच्चाच आहे, तर तो मी मिक्सरला लावून घेतला, म्हटलं ब्रेड नको, तर आता तो मी मिक्सरला लावून घेतला आहे. आणि हे जे कटलेट केले होते ना ते मी त्या स्लरीमध्ये बुडवले आणि कॉर्नफ्लेक्स होते ते माझ्याकडे, कच्चे कॉर्नफ्लेक्स होते ते, मक्याचा चिवडा होता तो, त्याच्यामध्ये डीप करून व्यवस्थित असे करून घेतले.
बघू शकताय मस्त असे रेडी झालेत कटलेट. आणि आता मी शालो फ्राय करून घेते, थोडासा तेल टाकलाय आणि आता सगळे शालो फ्राय करून घेते. तुम्ही डीप फ्राय पण करू शकता, पण मी आता थोडासा तेल टाकून शालो फ्राय करून घेते.
तर हे उलट पालट करून व्यवस्थित असं मी शालो फ्राय करून घेतलेत आता. आणि आता हे मस्तपैकी रेडी झालेत आणि कुरकुरीत झालेत व्यवस्थित असे. तर आता हे मी काढून घेते आणि बाजूला बघू शकताय तुम्ही चहासुद्धा रेडी झाला आहे संध्याकाळचा. तर चहा ओतते मी कपांमध्ये. तर संध्याकाळी कसं संध्याकाळी हे दोघंसुद्धा चहा घेतात कधी कधी, पण चहा म्हणजे कसं काय जास्त दूध देते मी त्यांना आणि थोडासा चहा ओतून देत असते आणि ते आणि मी तर चहाच पिते संध्याकाळी. तर आता बघू शकता आता गोलूला दिलं आहे मी इथे, बघू तो काय म्हणतोय तो.
कसं झालंय बघ.
छान मस्त.
पूर्ण काय?
पूर्ण खाणार आहेस? आणि मग दीदीला?
झिरो.
दीदीला झिरो आणि आम्हाला?
हा. झिरो.
दीदीला झिरो, आम्हाला पण झिरो. केलं मी ना. काय आणलंय स्कूलमधून?
magic book.
कसं आहे ते?
तुम्हाला नाही दिलं.
आहे कसं? चहा घेऊ. कसं आहे दाखव करून. आधी खाऊन घे मग करून दाखव. गोलूने आज स्कूलमधून magic book आणलाय, त्यांच्या टीचरने दिला होता.
टीचरना सर
सरांनी दिला. हो का? कसं मॅजिक दाखवते दाखवते कसं कसला मॅजिक आहे का? आधी खाऊन दाखव. हं. कसं झालं? इकडे बसाय ना.
चांगले आले, कुरकुरीत. खा दबाके.
खा बाकी. मस्त आहे पण.
हे दिला का तुला?
काय ग खातच सुटले म्हणजे? हा काहीतरी बोल, काय झालंय, कसं झालंय, तोंडाने बोल ना.
मस्त.
मस्त.
कटलेट्स तर खाऊन झालेत, सगळ्यांनी मन भरून कौतुक केले आणि त्या कौतुकाच्या नंतर परत आपलं काम तर आहेतच. तर संध्याकाळचं जेवण करते मी इथे. आणि आज चिकन आणलं होतं त्यांनी, तर म्हटलं चिकन ग्रेव्ही ग्रेव्हीवालं चिकन करते. आणि त्या साईडला बघताय तुम्ही गोलूला चिकन ठेवले थोडेसे चार पाच पीस आणि कलेजी लागते त्याला. तर ते फक्त मी हळद आणि गरम मसाल्यावर जे फिकं असतं ना तसं करते, कारण तो तिखावाला खात नाही, त्याच्यामुळे त्याच्यासाठी वेगळंच करावं लागतं. आणि आता इथे मी चिकनला नॉर्मल अशी फोडणी देते, अख्खा खडा मसाला टाकते, त्याच्यानंतर कांदा, आलं, लसूण आणि टोमॅटो बारीक चिरून घालते आणि मग त्याची अशी ग्रेव्ही करून घेते, पूर्ण मसाला असं भाजून घेते पूर्ण. त्याच्यावर मग आपले आगरी आगरी मसाला, हळद, गरम मसाला असं सगळं मसाले घालून व्यवस्थित असं परतून घेते. आणि मग त्याच्यानंतर मग चिकन घालून पाणी न टाकता तसं शिजवणार आहे. मीठ आणि कोथिंबीर घालून मस्त असं चिकन रेडी होणार आहे माझं. तर आता इथे बघू शकता मी पीठ काढते. तर इथे मी तांदळाचं पीठ काढते आहे आणि ते पीठ मी ॲक्च्युली आता आज घावण करणार आहे, कारण चिकन आणि मटणसोबत घावणे खूपच छान लागतात, मला तर खूप आवडतात घावणे. आणि चहासोबत तर खूप आवडतात मला घावणे काढायला. ॲक्च्युली ना लहानपणी घरी असताना ना माहेरी माझ्या आई मला नेहमी असे गरम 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 घावणे काढून द्यायची आणि चहामध्ये मला एवढे आवडायचे ना ते, आत्तासुद्धा अजूनसुद्धा मी कधी गेली ना की सकाळी सकाळी चहामध्ये घावणे करून देते ती, एवढं भारी वाटतं ना मला.
च- <clears throat> कारण मला घावणे खूपच आवडतात. चहामध्ये गरम गरम असा कुरकुरीत घावना खायला खूपच आवडतं. तर कोणाकोणाला असं घावणा खायला आवडतं चहामध्ये तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. तर आता इथे बघू शकता मी पिठामध्ये मीठ टाकलं आहे आणि पाणी घातले आणि असं सैलसर बॅटर करून घेतले. थोडं एकदम पातळही नाही आणि एकदम जाडही नाही असं बॅटर करून घेतले व्यवस्थित असं. आणि पॅन गरम करून घेतलं आहे. आणि गरम गरम तव्यावर मस्त असं कपानी पीठ असं सगळीकडे सारखं लागेल असं टाकून घेते मी. बघू शकताय तुम्ही एकसारखं व्यवस्थित असं लागेल असं टाकून घेतलं आहे. आणि एकदम जाडही टाकायचं नाही घावणा, एकदम पातळ घालायचं आहे. तर आता मी हे टाकून घेते व्यवस्थित असं. बघू शकताय तुम्ही पातळ असं घावना, कारण जाड घावणे व्यवस्थित लागत नाही असे आणि व्यवस्थित शिजतही नाही, मग ते असे पीठ पीठ लागतं खायला, त्याच्यामुळे पातळ घावणं टाकून घेते. गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि एक मिनटं असं शिजून द्यायचं आहे व्यवस्थित आणि मग झाकण काढून व्यवस्थित असा पर पलटी करायचा आहे. तर बघू शकताय मस्त असा पलटी झाला आहे आणि व्यवस्थित असा निघाला आहे न करपता. बघू शकताय मस्त असा घावणा रेडी झाला आहे. आणि आता इथे चिकन बघू शकताय, अजिबात पाणी न टाकलं आहे मी आणि मस्त असं ग्रेव्हीचं चिकन रेडी झालं आहे. आता याच्यामध्ये मी घालते मस्त अशी कोथिंबीर. तर चिकन बघू शकताय मस्त असं टेम्पटिंग दिसतंय. इथे आता गोलूने जी स्कूलमधून magic book आणली होती ती ते कसं करते ते दाखवतोय तो.
पोकेमॉन तर दिसत
आणि त्याचा फ्रेंडसुद्धा आला आहे आता इथे त्याच्यासोबत खेळायला. तर आता थोड्या वेळ तो करेल इथे आता magic book आणि नंतर खेळायला जाईल परत थोड्या वेळाने.
काय आधी रिकामा पेज आहे का? प्लेन,
प्लेन नाही,
आणि त्याच्यावर मग पेन्सिल फिरवायची आणि मग उठतं का ते?
पेन नाही हो.
पेन्सिल आहे ना ते, पेन्सिल त्याच्यावर ओढायची का अशी, आणि मग काय चित्र रेडी होतं का?
हा हम्म. हा.
हो का, मॅजिक आहे, मस्त मॅजिक आहे रे. काय रेडी झालाय तो?
फॉर्टी रुपीज लागले. मला काय माहित होतं काय तरी.
काय रेडी झालाय बघ तो, पूर्ण कंप्लीट कर.
दुसरी पेन्सिल.
काय भेटले त्याच्यासोबत? हे पेन्सिल आहे का?
हा, इकडं पेन असतो.
याच्या नाहीये बघ.
दोन दोन पेन्सिल आहेत का?
हा, इकडं पेन आहे. पेनची करू का?
फॉर्टी रुपीज घेतलेत आता टीचरनी आणि magic book दिले त्याला.
अरे चालू आलो. नको बाई पेन.
झालं का?
हा.
काय झालंय
ऑगी अँड the
बघू, दाखव. ऑगी अँड the cockroach नीट बघू ना, नीट दिसतच नाही. खाली ठेव असं, खाली ठेव. कुठे ऑगी? हां हा ऑगी आहे ना, आणि हे कॉक्रोच, बरोबर.
हा, आणि एक कॉक्रोच. दुसरं बघ.
दुसरा काय केलंयस? हे कोण आहे? हा पोकेमॉन.
मम्मीनी केलाय पोकेमॉन.
एक दिवसात करून टाकला का सगळा? हा बाहुबली,
हाँ,
हा बाल गणेश,
मेरे को छोटा
पुष्पराज,
हाँ,
हे कोण आहे?
दया.
दया आणि जेठालाल. अरे वा,
तारक मेहता.
मस्त आहे. मंकी आणि डोमेन डोरेमन.
तर आता इथे बघू शकताय घावणे तर माझे काढून झाले सगळे. आणि हे गोलूचा रस्सा, हा फिका रस्सा, तो मगाशी मला दाखवता नव्हता आला, तर तो रस्सासुद्धा झालाय.
आता इकडे भांडी वगैरे घासून झालेत आणि ओटा वगैरे पण क्लीन करून झाले. उद्या आहे गुरुवार, तर ॲक्च्युली मला इडली करायची आहे, त्याच्यामुळे तांदूळ घातलेत मी इडलीचे. तर इथे तांदूळ घातलेत. तर उद्या गुरुवार आहे, त्याच्यामुळे मग काय आधी सगळं क्लीन करून घेतलं, भांडी वगैरे घासून घेतले, नंतर म्हटलं नंतर मग ते पीठ मिक्सरला लावते. तर आता हे मिक्सरला लावून घेते मी पीठ आणि नंतर मग भेटते थोड्या वेळाने. तर आता सगळं आवरून झालं आहे माझं, उद्याची पण सकाळची तयारी झाली आहे माझी. तर आता आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ जर थोडा जरी आवडला असेल तर प्लीज प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बाजूची बेलायकन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओ व्हिडिओची नोटिफिकेशन पहिलीच येईल आणि तुम्ही माझा व्हिडिओ टाकल्या टाकल्या पाहाल. तर व्हिडिओ आत्ता शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खरंच खरंच धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.